चला, आज M K P खताबद्दल म्हणजे शून्य बावन्न चौतीस बद्दल पटकन सगळं महत्त्वाचं जाणून घेऊया. हे खरं तर एक असं जबरदस्त पाण्यात पूर्णपणे विरघळणारं खत आहे, जे तुमच्या पिकाचं उत्पादन आणि गुणवत्ता दोन्ही वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं. तर पहिली गोष्ट म्हणजे याचे फायदे दुहेरी आहेत. बघा, यातलं जे बावन्न टक्के स्फुरद आहे ना, ते मुळांना मजबूत करतं आणि फुटवे वाढवतं, म्हणजे पिकाचा पाया एकदम पक्का होतो. आणि जे चौतीस टक्के पालाश आहे ते थेट फळांवर काम करतं, त्याचा आकार, वजन आणि चकाकी सुधारते. आणि सगळ्यात भारी म्हणजे काय, की याच्या योग्य वापराने उत्पादन तब्बल पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढू शकतं. आता दुसरा मुद्दा, वापरायचं कधी? तर सगळ्यात योग्य वेळ आहे फुलधारणा सुरू होण्याआधी किंवा कळी लागण्याच्या अवस्थेत. फवारणीतून देणार असाल तर प्रति लिटर पाण्यात पाच ते दहा ग्रॅम आणि ड्रिपमधून सोडणार असाल तर हेकरी तीन ते पाच किलो पुरेसं आहे. मला तर वाटतं याची सगळ्यात खास गोष्ट ही आहे की हे पिकाला अगदी सलाईनसारखं काम करतं, म्हणजे एकदम तात्काळ पोषण मिळतं. आणि तिसरी पण तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही काळजी घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हे एक पूरक खत आहे, मुख्य खतांना पर्याय नाही बरं का. खरेदी करताना फक्त चांगल्या कंपनीचं आणि बिल घेऊनच घ्या, कारण खरं M K P पाण्यात पूर्ण विरघळतं. आणि हो, याचा अतिवापर टाळा आणि खूप जास्त ऊन किंवा पावसात फवारणी करू नका. थोडक्यात सांगायचं तर M K P योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापर केला तर पिकाचं उत्पादन, गुणवत्ता आणि तुमचा नफा या तिन्ही गोष्टींमध्ये नक्की.